मैं खुद ही अपने आप मानने लगा हूं कि शायद परमात्मा ने ही मुझे किसी काम के लिए भेजा है, किसी पर्पज के लिए भेजा है और वो ही मुझसे ये पर्पज की पूर्ति के लिए दिशा भी देता है। कोई शायद कोई दैवी शक्ति कहो, कोई ईश्वरीय शक्ति कहो।
तो मेरे विचार से राम का अवतार है इनका.
देवांचं देव किती कपटी होते, देव किती विश्वासघातकी होते, हे यातनं आपण समजू शकतो. आम्हा hindu लोकांवर Vaidik पुराणकथांचा फार मोठा प्रभाव असतो. अवतार संकल्पना धादांत खोटी, कल्पनारम्य आणि अत्यंत हिणकस बुद्धीने तयार करण्यात आलेली संकल्पना आहे, परंतु ती मात्र अत्यंत हुशारीने निर्माण करण्यात आलेली संकल्पना आहे. अवतार म्हणून जर तुम्ही रामाला किंवा कृष्णाला पूजत असाल तर तुमची खोटी श्रद्धा. बघा बघा वैदिकांनी आमचा कसा पराभव केला. पराभव आमचा प्रत्यक्षात झालाच नाही, पराभव त्यांचा झाला, परंतु त्यांनी ग्रंथांमध्ये मात्र लिहिताना ती सवय ऋग्वेदापासून दिसते. ज्यावेळेस Vaidik लोक भारतात आले त्यावेळेस त्यांच्या एक लक्षात आलं की इथे जनसामान्यांवर राज्य करणारी ज्या महानायक झालेले आहेत, या महानायकांच्या कथांमध्ये काहीतरी बदल करून त्यांना Vaidik जर बनवलं तर आपण Vaidik धर्माचा प्रसार अत्यंत चांगल्या रीतीने करू शकू. राम येऊन गेलेला असतो, तो Vaidik नव्हता, परंतु त्याचं शिस्तबद्ध अपहरण करण्यासाठी अवतार संकल्पना वापरली गेली. नमस्कार, मी Sanjay sonawani. मित्र हो, आम्हा hindu लोकांवर Vaidik पुराणकथांचा फार मोठा प्रभाव असतो. मग ती समुद्रमंथनाची कथा असो की समुद्रामध्ये मंदार पर्वत ठेवला, वासुकी नागाची दोरी लावून एका बाजूने असुर एका बाजूला देव असे घुसळत राहिले आणि नंतर त्यातनं चौदा रत्न निघाली आणि अमृतही निघालं. आणि अमृताच्या वाटपाचा ज्यावेळेस प्रश्न आला त्यावेळेस असुरांच्या वाट्याला आलेलं अमृत देवांनी विष्णूच्या मोहिनी रूपाने पळवलं, अशी कथा सर्वांना माहीतच आहे. खरं म्हणजे या पुराण कथा आहेत, काल्पनिक आहेत, आणि अत्यंत विसंगत पद्धतीने निर्माण केले गेलेले आहेत. परंतु माणसाची एक खोड आहे, एक कथा निर्माण करणं, मिथकं निर्माण करणं, त्याच्या भोवती एक अद्भुत रम्य असं कथानक निर्माण करणं आणि मग त्याचे अनेक व्हर्जन्स तयार होतात आणि ती शतकानुशतके पसरत जातात, माणसं ऐकत जातात आणि त्याच्यावर विश्वास ठेवू लागतात आणि त्यांना ते खरंच वाटायला लागतं. ही मानवी प्रवृत्ती आहे. आता चित्रपट असतात, कादंबऱ्या असतात, नाटकं असतात, तेही आपल्याला खरंच वाटायला लागतं की ते खरोखरच वास्तव जीवन असलं पाहिजे. पण त्यात कल्पनेचा भाग किती आणि वास्तवाचा किती याचा आपण कधी विचार करत नाही. अवतार संकल्पना ही एक अशीच संकल्पना आहे, परंतु ती मात्र अत्यंत हुशारीने निर्माण करण्यात आलेली संकल्पना आहे. ही मानवी मनातनं, कल्पनेतनं बाहेर पडलेली कथा नाही. ही डेलिबरेटली, जाणीवपूर्वक, शिस्तबद्धपणे केलेली आहे. आता अवतार संकल्पना पाहिलं तर आपण दहा अवतार असं मानतो. कल्की अवतार अजून भविष्यात कधीतरी होणार आहे असं आपण मानतो. नऊ अवतारामध्ये कधी बुद्धालाही स्थान दिलं जातं, कधी त्याच्या जागेवर दुसरंच कोणाला तरी टाकलं जातं. पूर्वी दशावतारांच्या चित्रामध्ये तर विठ्ठलाचाही फोटो टाकला जायचा. अवतार नेमके किती हा खरा पहिला प्रश्न आहे. ऋग्वेदात जर आपण पाहिलं तर अवतार संकल्पना नाही, पण शतपथ ब्राह्मणामध्ये मात्र अवतार संकल्पनेचं म्हणजे वराह, कूर्म, Matsya avatar या तीन अवतारांचं त्यात सूचन आहे. म्हणजे तीनच अवतार होते मूळचे वैदिकांमध्ये, हे वास्तव आहे. पण त्यानंतर अवतारांची संख्या गेली चोवीसवर. म्हणजे त्यात हंस अवतार आला, बाकीचे अशा अवतार त्याची नावही आपल्याला आठवणार नाहीत, अशा अवतारांची नावं आली. नंतर बारा अवतार झाले, म्हणजे त्यांची संख्या पुन्हा कमी केली आणि बारा अवतारावर आणली. पुढे बाराही कमी केली आणि ती दहावर स्थिर केली की दशावतार, दहा अवतार. दहाच का? मग आधीच चोवीसचं काय, बाराचं काय? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळणार नाही. ते उत्तर Vaidik कधी देत नाहीत. ही अवतार संकल्पना का आणली गेली हे खरं त्याच्या मागचं महत्त्वाचं आपण कारण समजावून घेतलं पाहिजे.
ज्यावेळेस वैदिक लोक भारतात आले त्यावेळेस त्यांच्या एक लक्षात आलं की इथे जनसामान्यांवर राज्य करणारी ज्या महानायक झालेले आहेत, या महानायकांच्या कथांमध्ये काहीतरी बदल करून त्यांना वैदिक जर बनवलं तर आपण वैदिक धर्माचा प्रसार अत्यंत चांगल्या रीतीने करू शकू. मग यांनी आपल्या यज्ञाच्या मार्फत, यज्ञाच्या वेळेस कथा सांगण्याच्या मार्फत स्थानिक राजा असतील, धनिक लोक असतील, त्यांना या कथा बिंबवून तुमचा आणि वैदिक धर्माचा संबंध बघा किती प्राचीन आहे, आणि त्यांना त्यांनी मग अवतारात बसवून टाकलं. आता यातली पुन्हा गंमत आहे. हे जे तीन अवतार आहेत वैदिकांचे सुरुवातीचे, Matsya avatar असेल, कूर्मावतार असेल, वराह अवतार असेल, हे अवतार घ्यायचं काम प्रजापतीचं आहे, विष्णूचं नाही. हे अवतार कोणाचे? प्रजापतीचे. मग हे विष्णूकडे हे काम आलं कसं? त्याला पुन्हा एक सांस्कृतिक संघर्षाची पार्श्वभूमी आहे. कारण भारतीय जनमानसाचा सर्वात श्रेष्ठ देव होता शिव आणि त्याची पत्नी म्हणजे पार्वती किंवा उमा. खरं उमा हे मूळचं नाव, पार्वती हे नाव नंतर चिकटवलं गेलं, पण उमा हे नाव, कारण मा आहे शेवटी, आई जशी मा तसं उमा हे नाव मूळचं नाव आहे. शिव आणि उमा हे आद्य दाम्पत्य. आता यांच्या पुढे प्रश्न पडला की शिवाला तर आपण आपलंसं करून घेऊ शकत नाही, ते होणं शक्य नाही, कारण कोणत्याही वेदामध्ये शिव येत नाही, उमा येत नाही. मग त्यांनी विष्णूला पुढे आणला. आता विष्णूची पूजा वाढवायची तर डायरेक्ट विष्णूची म्हणून करायला लोक सहजासहजी राजी झाले नसते. मग त्यांनी अजून शक्कल लढवली. मग त्यांनी राम निवडला, parashuram निवडला, मग त्यांनी krishna निवडला. असे जे महानायक आहेत ते निवडले. आता बळीचा प्रॉब्लेम काय होता महात्मा बळीचा, की बळी तर जनसमाजावर राज्य करणारा, त्याचं अपहरण करता येणं अशक्य होतं. म्हणून त्यांनी काय केलं की बळी हा वैदिकच होता, म्हणजे असुर असला, बघा गंमत बघा, विरोधाभास बघा, विसंगती बघा, बळी हा असुर सम्राट, मग बळी यज्ञ करेल का? शक्य नाही. तरी पण बळी यज्ञ करत होता, मग तो इंद्र बनेल अशी भीती वाटली इंद्राला, म्हणून त्याने विष्णूला विनंती केली आणि वामन अवतार घ्यायची विनंती केली. आता बघा या अवताराचं कथा मी थोडक्यात सांगतो, ही डेव्हलप कशी झाली.
ऋग्वेदामध्ये विष्णू तीन पावलामध्ये पृथ्वी क्रमण करतो, पृथ्वी व्यापतो, म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ याचे प्राकृतिक घटनेचे हे तीन पावलं, ही विष्णूचे तीन पावलं, ज्याला आपण त्रिविक्रमही म्हणतो ना, ही तीन पावलं. पण त्यात बळी नाही, वामन नाही, कोणीच नाही, विष्णू पण नाही. म्हणजे विष्णू आहे, सॉरी, विष्णूची तीन पावलं आहेत, पण त्यात बळी नाही, असुर नाहीत, काहीच नाही. आता त्याच्यात पुढं बदल शतपथ आणि ऐतरेय ब्राह्मणाच्या काळात काय बदल केला कथेमध्ये, ती कथा ही बळीच्या कथेची डेव्हलपमेंटची दुसरी स्टेज आहे, दुसरी पायरी आहे. त्यात काय केलं, यांनी एक कथा निर्माण केली की पृथ्वी जिंकण्यासाठी किंवा विश्व जिंकण्यासाठी देव आणि असुरांमध्ये घनघोर युद्ध झालं, त्यात देवांचा पराभव झाला आणि सर्व पृथ्वी किंवा विश्व असुरांनी व्यापलं. मग देव घाबरले. देव म्हणाले, असुरांकडे आले, विनवणी केली की आम्हाला राहायला थोडी तरी जागा द्या. मग असुर तर दयाळूच, उदार बुद्धीचे, भोळे भावडे, तर तीन पावलं जागा देतो, तेवढा तुम्ही तुमचं भागवा आणि या बुटक्याच्या बदल्यात देतो. तो बटू होता, म्हणजे बुटका बटू वामन, पण तो विष्णूचा अवतार असला त्यात कसं काय विष्णूचं रूप असल्याचं या कथेमध्ये कुठेही उल्लेख नाही. मग बटू एकदम धाड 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 उंच होत गेला आणि तीन पावलात त्यांनी देव असुरांनी जेवढी जिंकली होती जमीन सगळी देवांच्या ताब्यात गेली. तीन पावलं, तीन पावलामध्ये असुरांपासून देवांनी पृथ्वी कशी हिरावून घेतली याचं वर्णन या शतपथ ब्राह्मणामध्ये वैदिकांनी अत्यंत दिलखुलासपणे केलेलं आहे. पण आपण देवांचं, देव किती कपटी होते, देव किती विश्वासघातकी होते हे यातनं आपण समजू शकतो. ही झाली दुसरी पायरी. आणि मग नंतर तिसरी पायरी अशी की बळीला तर काय अपहरण करता येत नाही, बळीचं वैदिकीकरण करता येणं शक्य नाही. मग त्यांनी बळीला पुन्हा वामनाला तिथे परत आणलं, पण हा विष्णूचा अवतार म्हणून आणला की इंद्राने विनंती केल्यामुळं विष्णूने वामन अवतार घेतला. मग तो बळी जिथे यज्ञ करत होता तिथे गेला आणि दान म्हणून त्याने त्याला तीन पावलं जमीन मागितली आणि उदार बळीराजाने ती दिली. म्हटल्यानंतर वामन धाड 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 मोठा झाला आणि त्याने दोन पावलातच सगळं विश्व वापरलं. विचारलं, मग तिसरं पाऊल कुठे ठेवू? बळी म्हणा, ठेव माझ्या मस्तकावर. आणि अशा रीतीने बळी पाताळात गाडला गेला. अशी ही वामन अवताराची कथा.
ही कथा याने भारतीय जनमानसावर प्रचंड चांगला आणि वाईट प्रभाव टाकलेला आहे. बळीचं महात्म्य आजही आहे, लक्षात घ्या. वामनाचं महात्म्य क्वचित आणि ठराविक वर्गातच, म्हणजे Vaidik वर्गातच आहे. परंतु या कथेने समज भारतीयांचा असा झाला, हिंदूंचा असा समज झाला की बळी हरला म्हणजे आपले पूर्वज हरले. पूर्वज हरले नव्हते. बळी एवढा मूर्ख नव्हता कोणालाही सगळंच दान करून टाकायला, की घे वापर. परंतु आपण बळीच्याही बुद्धिमत्तेवर संशय घेतो, कारण ही कथा डिलिबरेटली अत्यंत शिस्तबद्धरित्या कशी विकसित झाली मी तुम्हाला सांगितलंय की वेदातली कथा काय, शतपथ ब्राह्मणातली कथा काय आणि नंतर पुराणातली कथा काय. तीच कथा इतर अवतारांची. परशुरामाबद्दल तर फारच यांना प्रेम असतं Vaidik लोकांना, पण parashuram मूळचा Vaidik नव्हता. परशुरामाचं आणि सहस्रार्जुनाचं युद्ध झालं. का झालं? सहस्रार्जुनाने Vaidik धर्माच्या हितासाठी यज्ञ चालू केले आणि यज्ञात प्रचंड दान दक्षिणा देऊन सहस्रार्जुन कंगाल झाला, कंगाल झाला, अक्षरशः कंगाल झाला. मग हा जो जमदग्नी आहे तो Vaidik नव्हता, तो तांत्रिक होता. म्हणजे तंत्रशास्त्र हे हिंदूंचं मूळ धर्मशास्त्र, त्या तंत्रशास्त्राचा अधिकारी होता. त्याच्याकडे संपत्ती होती, तो गिरिदुर्ग बांधून राहत होता. त्याच्याकडे पैसे मागितले, त्याने दिले नाही. याला यज्ञ करायचा होता, ब्राह्मणांचा फार दावा चालला होता त्याच्यावर, म्हणजे काय म्हणू आपण, आग्रह चालला होता यज्ञ करत, पैसे जमदग्नीच देऊ शकतो. मग त्याने जमदग्नीकडे मागितले, जमदग्नी दिले नाही, कारण तो म्हटला की दुसऱ्या धर्माच्या यज्ञासाठी मी का म्हणून पैसे तुला द्यावेत, का द्यायचे? मग याला आला राग, त्याने त्याला जमदग्नीला मारलं. त्याच्यानंतर परशुरामाने युद्ध केलं. किती वेळा केलं? दोनदा केलं, तीनदा केलं, खरोखर एकवीस वेळा केलं, जाऊ द्या, पण ते कोणाशी केलं? सहस्रार्जुनाशी केलं. परंतु यांनी त्यातनं काय उठवलं? एकवीस वेळा क्षत्रियांचा संहार केला. आणि म्हणून या ब्राह्मणांना वसिष्ठ नाही प्रिय वाटत, आर्यभट नाही प्रिय वाटत, हा जमदग्नी प्रिय वाटतो. परंतु जमदग्नीने यज्ञ करतो म्हणून तर त्या सहस्रार्जुनाचा युद्ध करून त्याला हरवलं आणि त्याला मारलं. म्हणजे कोणती कथा कुठे जोडली गेली, कोणती कथा कुठे जोडली गेली, म्हणजे पुराण कथा सुद्धा विश्लेषण करून आपण पाहायला पाहिजे. काही विद्वान काय करतात, आपले बहुजनीय विचारवंत मुळात ही कथा खरी असणं, बळीला मारलं ही कथा खरी असणं शक्य नाही, किंवा एकवीस वेळा पृथ्वी नक्षत्रे करता येणं शक्य नाही, हे कळतंय. परंतु मग बघा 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 वैदिकांनी आमचा कसा पराभव केला. पराभव आमचा प्रत्यक्षात झालाच नाही, कधीच झाला नाही. उलट वैचारिकदृष्ट्या पराभव त्यांचा झाला. परंतु त्यांनी ग्रंथांमध्ये मात्र लिहिताना ती सवय ऋग्वेदापासून दिसते. कारण ऋग्वेदात जी युद्ध वर्णन केलेली आहेत अफगाणिस्तानमध्ये झालेली, तीच अवेस्त्यातही आहे. अवेस्त्यातली युद्धाचे वर्णन जय पराजयाबाबत वेगळंच काहीतरी सांगतात, हे आपलं काहीतरी वेगळंच सांगतात. पण आम्हाला अवेस्ताही माहीत नसतो, ऋग्वेदही माहीत नसतं, आणि कोणत्या कथेचा विकास कसा झाला आणि मूळ कथा काय आहे हे शोधण्याचा आम्हाला आग्रह असतो. त्यामुळे यांनी रामाचं अपहरण केलं. राम वैदिक नव्हता. रामाने कोणत्याही यज्ञाचं संरक्षण करण्याचा संबंधच येत नाही, कारण तो वैदिक लोक भारतात येण्याच्या खूप आधी होऊन गेला. म्हणून तर त्याच्या रामाच्या कथा या देशभरामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात पसरलेल्या आहेत. प्रत्येक गावात राम येऊन गेलेला असतो, सीता नाणी असते, जसे पांडव येऊन गेलेले असतात वनवासाच्या काळात, तसं राम येऊन गेलेला असतो. तो वैदिक नव्हता, परंतु त्याचं शिस्तबद्ध अपहरण करण्यासाठी अवतार संकल्पना वापरली गेली. अवतार संकल्पना धादांत खोटी, कल्पना रम्य आणि अत्यंत हिणकस बुद्धीने तयार करण्यात आलेली संकल्पना आहे. ही नैसर्गिक पद्धतीने मनात उद्भवलेली कल्पना नाही आहे, ही अत्यंत कपटी पद्धती. म्हणून त्यात विसंगती पण त्यामुळेच आहे, कारण त्याच्या सुसंगती नाही ना, अवतार कथेत सुसंगती नाही. मग रामाने यज्ञाचं रक्षण कसं केलं, रावण कसा यज्ञाचा विरोधक होता आणि शिवाचा भक्त होता, लक्षात घ्या. मग त्याचा पराभव, त्याला मारलं कसं, त्यासाठी रामाचं अपहरण केलं. कृष्ण तर गोवर्धन प्रकरण जर आपण पाहिलं तर कृष्ण तर कालत्रयी वैदिक धर्माशी संबंध असण्याचा संबंध नाही, कारण कृष्णाच्या काळातही वैदिक धर्म भारतात आलेला नव्हता. Mahabharat तील जी समाजस्थिती आपल्याला दिसते ती आणि वैदिक वाङ्मयामध्ये जी आपल्याला समाजस्थिती दिसते यात जमीन आसमानाचा फरक आहे. Mahabharat आतली ज्या मुख्य घटना घाल घुसड केलेल्या भारतात टाकलेल्या कथा नव्हे, पण मूळ कथा जर आपण पाहिली तर कुंतीने विवाहाआधी मुलाला जन्म देणं, नियोग पद्धती व्यासांनी जन्म देणं हे करून, किंवा द्रौपदीने पाच पती करणं, ही वैदिक धर्माची, कारण वैदिक धर्म हा मुळात एवढा संकुचित आहे, स्त्रीला दासी मानणार आहे, स्त्री स्वातंत्र्य हे वैदिक धर्मात मुळात जर नसेल तर द्रौपदीचं पाच जणांशी विवाह करण्याचं स्वातंत्र्य किंवा त्यांनी मान्य करणं, बहुपती आणि बहुपत्निक विवाह हे मान्य करणं हे वैदिक साहित्यात नाही आहे. परंतु तरी आम्ही कृष्णाला यांनी म्हटलं म्हणून विष्णूचा अवतार मानतो.
मग आमचा महाराष्ट्राचा मराठी देव विठ्ठल त्याला कृष्णाचा अवतार मानतो. म्हणजे आम्ही आणि रखमाईला रखमाईला त्याची बायको मानतो कृष्णाची, रुक्मिणी. रुक्मिणीच्यासाठी कृष्ण इथे आला, गोवळवनात गेला आणि मग राहा उभा, मग ते भक्त पुंडलिकाची बोगस कथा. भक्त पुंडलिकाचं मंदिर हे शिवमंदिर हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तरी पण आम्ही भक्त पुंडलिक तिथं आणला कुठं कुठून आणला? तर या अवतार कथा या धादांत खोट्या आहेत. अवतारी म्हणून जे कोणी घोषित केले गेलेले आहेत ते आमचे तद्देशीय hindu संस्कृतीचे लोक होते, महापुरुष होते. आता शिवाजी महाराजांनी विष्णूचा अवतार घोषित करण्याचा प्रयत्न झाला की नाही? झाला ना. आता तर काय महात्मा मोदी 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 हां विष्णूचा अवतार आहे. आणि तेही मोदी म्हणायला लागले की हो मी अवतार आहे. म्हणजे या भाकड कथा निर्माण करण्यामागे Vaidik लोकांचं कारस्थान किती असेल. अहो शिवाजीचं नाव तर शिव आहे, तो विष्णूचा अवतार कसा होईल? हे आम्ही लॉजिकल साधं साधं सिंपल लॉजिक सुद्धा आम्ही वापरत नाही. अवतार कल्पना या धादांत खोट्या आहेत. हे अवतार विष्णूचे नाहीत, कालत्रयी नाहीत, असूच शकत नाहीत. विष्णू हा वैदिकांचा देव आणि त्याला वैष्णव करण्याच्या नादामध्ये, Vaidik बनवण्याच्या नादामध्ये ही अपहरणं केली गेली. कारण याचं कारण असं आहे की वैदिकांकडे स्वतःचा कोणीच महापुरुष नाही आहे, कोणीच महापुरुष नाही. नाही त्यांना मोदींना पुढं कशाला करावं लागलं असतं? साधी गोष्ट आहे ना. मोदी तर hindu, यांना कामं करून घेण्यासाठी, महानायक बनवण्यासाठी हिंदूच लागतात शेवटी. आणि त्यांचं आल्हादपणे अवतारीकरण करून टाकतात, वैदिक करून करून टाकतात. आणि आम्ही लोक बळी जातो, जय रामकृष्ण हरी म्हणतो आणि ते अव विष्णूचे अवतार मानत. म्हणजे आम्ही सांस्कृतिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या किती अडाणीपणे वागतो याचंही उदाहरण. अवतार संकल्पना ही डोक्यात काढून टाका, कारण मुळातच ती निर्माण झाली ती मर्यादित होती. ती प्रजापतीचे अवतार होते, ते तीन अवतार आधीचे सगळे प्रजापतीचे, आणि आता ते तेही अवतार विष्णूचे नावावर ठोकले. म्हणजे एवढी लबाडी यांनी केलेली आहे, साहित्यात केलेली आहे, लिखित स्वरूपात केलेली आहे, आपल्यासमोर येते, आपण तिकडे बघत नाही. ही लबाडीचं आपण कारण शोधत नाही. मग आम्ही आम्ही बुद्धी वापरायला विसरलो, आम्ही ज्ञानाकडे जायचा मार्ग आम्ही विसरलो. भावभक्ती जरूर असली पाहिजे, श्रद्धा जरूर असल्या पाहिजे, पण त्या श्रद्धा खऱ्या श्रद्धा असल्या पाहिजेत.
खोट्या श्रद्धा कामाच्या नाहीत. अवतार म्हणून जर तुम्ही रामाला किंवा कृष्णाला पूजत असाल तर तुमची खोटी श्रद्धा. पण रामाला राम म्हणून आणि या भूमीच्या संस्कृतीचा एक महानायक म्हणून जर पूजत असाल तर ती डोळस श्रद्धा. हा श्रद्धेतही फरक असतो, हे नीट सगळ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. धन्यवाद, नमस्कार.